TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
मालवण तालुक्यात काही महिन्यांपूर्वी बसवलेल्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी नुकसान झालंय. दुर्दैवी घटना घडली, घडायला नको होतं ते घडलं. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचं दैवत आहेत. जिथं महाराजांच्या नावाला साजेचं स्मारक उभारणारे मी झालेल्या घटनेबद्दल महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेची माफी मागितली. या घटनेसाठी दोषी असणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर शासन कारवाई करेल. मात्र या प्रकरणी मुख्यमंत्री आणि आम्हा दोघा उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केले. अरे असं कशाला जोडे मारता, धमक असेल तर समोर या, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. बारामती येथे आयोजित जनसन्मान यात्रेच्या सभेत पवार बोलत होते. यावेळी पवार पुढे म्हणाले की हा कसला रडीचा डाव, याबाबत राजकारण करू नका. महापुरुषांचा चांगला उभा केलेला पुतळा अडचणीत यावा असं कोणत्या सरकारला वाटेल? असं कोणालाच वाटणार नाही. त्यात वेगवेगळ्या पद्धतीने राजकारण आणलं जात आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसनं आंदोलन याबाबत तपास लावण्याची मागणी केली आहे. या घटना महाराष्ट्राला परवडणाऱ्या नाहीत. सगळ्या समाजानं गुण्या गोविंदानं नांदायचं, जातीय सलोखा ठेवायचा. कालच्या लोकसभेच्या निमित्तानं देखील काही समाजातील लोक बाजूला गेले. घटना, संविधान, आरक्षण बदलणार असल्याचं सांगितलं गेलं, त्यामुळे तो समाज नाराज झाला. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे ही राष्ट्रवादीची भूमिका आहे. या भूमिका घेऊनच आम्ही पुढे चाललो आहोत, याबाबत खात्री बाळगा असं पवार म्हणाले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.